सर्व आलेले स्वामी भक्तांना विनंती आहे की आता आरतीसाठी तुम्ही उपस्थित राहायचंय. इथे कुणीही जागेवरच उभे राहा, जाऊ नका कुठे. एका एका बाजूला फक्त उभे राहा. एक 10 मिनिटाची आरती आहे. छान आरतीच्या वेळेस तुम्ही आले आहात, आरतीचा पूर्ण आनंद घेऊन जा. आता आरती आहे, इथून इथून थांबा. आता दर्शन या एका बाजूला या, फक्त थोडे मागे या. 10 मिनिटाची फक्त आरती आहे, आरती घ्या. एवढे आले तर 10 मिनिटं थांबाल.
मिनिटं मला आतमध्ये येऊ द्या ना, मिनिटं मला आतमध्ये येऊ द्या ना.
आता आरतीचा मी प्रारंभ करतोय. सर्वांनी हात जोडा, स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करा.
बस बस पॅक करा.
शंखनाद ऐकायचंय. दत्त दत्त नावाचा शंखनाद या ठिकाणी होणार आहे. एकदम शांत उभे राहा सर्वांनी.
टोपी नाही,
नावाचा शंखनाद या ठिकाणी होणार आहे. एकदम शांत उभे राहा सर्वांनी.
टोपी नाही, ती ती तिथे आहे बघा.
गणपती बाप्पा
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर
सुख करता.
निळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाती ओवाळू गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले त्या माती अवचित सहसा पडले ते तो आसोपान प्राशन
नीलकंठ राम
चमत्कारी पंचानन मनोहर चमत्कारी षटकोटी देवी वाचे उच्चारी रघुपती राम दास अंतरी.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाती ओवाळू गौरा. जय देव जय देव.
वारी वारी जन्मा मरणाते वारी हरी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर
जय नाही काही जमले परंतु थांबवले काही वाद करिता पडलो प्रवाही पाऊस लवलाही.
सारी सेतु भक्तांनी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर
वदने प्रसन्न होती निर्दाशा
कैसा वाचून
जय देव जय देव जय.
जय देव जय देवी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव.
काय
अवधूता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव. दत्ता येऊनी उभा टाकला साष्टांगे दंडांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव. दत्ता दत्ता ऐसे लागले ध्यान हरा आले मना झाले उन्मना, मी कुपनाची झाली बुडवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
पैंजणाचा नाद आला होडकानी, पैंजणाचा नाद आला होडकानी, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? पैंजणाचा नाद आला होडकानी, पैंजणाचा नाद आला होडकानी, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? हिरव्या रंगाची चुनरी फुलवी सुंदर, हिरव्या रंगाची चुनरी फुलवी सुंदर, हाती चुडा नवरत्नांचा अंगी शेंदूर, भवानी हाती चुडा नवरत्नांचा अंगी शेंदूर. जय भवानी जय हो, जय भवानी तुळजापूरची भवानी आली का? जय भवानी तुळजापूरची भवानी आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? पिवळा शालू पिवळी चोळी अंगी घेऊनी, पिवळा शालू पिवळी चोळी
अंगी घेऊनी,
वैभवाचे सारे साज गळा घालून,
वैभवाचे सारे साज गळा घालूनी,
कोल्हापूरची जय हो,
कोल्हापूरची महालक्ष्मी
आली आली का? कोल्हापूरची महालक्ष्मी आली आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? पाहे वळुनी दारातून माय माऊली,
पाहे वळुनी दारातून माय माऊली,
भक्तरक्षणार्थ भुजा केली धरणी,
भक्तरक्षणार्थ भुजा केली धरणी,
कोणीच्या
कोणीच्या
दयावरून
कोणीच्या दयावरुनी सुखी आली,
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली? जमदग्नीची भार्या ही परशुराम जननी, जमदग्नीची भार्या ही परशुराम जननी. उद्धाराया भक्तगणांना, उद्धाराया भक्तगणांना, उद्धाराया भक्तगणांना आली धावूनी. माहुरगडची माहुरगडची आई आता आली, माहुरगडची रेणुका आई आता आली. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आले का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आले का? पैंजणाचा नाद आला होळकानी का? पैंजणाचा नाद आला होळकानी का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली का? उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली?
विठ्ठले माझे माऊली,
विठ्ठले माझे माऊली, वारी कर, वारी कर, देवनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे.
विठ्ठले माझे माऊली,
विठ्ठले माझे
माऊली. आलिया गेलिया
हाती झाली निरोप, आलिया गेलिया हाती झाली निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप.
विठ्ठले माझे माऊली,
माझे
पिवळा पीतांबर कैसा
गरुडावर बसून माझा कुमारी आला, माझा
माझे माऊली, माझे माऊली.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूया माता. जय जय स्वामी तू अवतरलासी, तू अवतरलासी, जगउद्धारासाठी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. खरा तो होसी, तू होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूया माता. परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार, त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाद्री नळगे त्या पार, नळगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूया माता. देवादी देवा तू स्वामी राय, तू स्वामी राया. श्रीधर पूजन ध्याती, श्रीधर पूजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुलकी काया, आपुलकी काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. लीला करुणे जडमुळ उठविले, जडमुळ उठविले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी डोळे. प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नये, तुझ्या सुता नये चरण.
बोला.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा.
अवधूता ब्रह्मचारी, माझा
अवधूता ब्रह्मचारी.
आहे साहे माहुर गडावरी,
आहे साहे माहुर गडवारी.
माझा दत्ता अवधूता ब्रह्मचारी,
माझ्या दत्ता अवधूता ब्रह्मचारी.
प्रातस्नान येतसे भागीरथी,
प्रातः स्नान येतसे भागीरथी.
मध्यान्ह काळी जाये तो गोदे
मध्यन काळी जाये तो गोदे तटी.
सायंकाळी स्वयंभू स्वामी मूर्ती,
सायंकाळी स्वयंभू स्वयंमूर्ती.
माझा दत्ता अवधूता ब्रह्मचारी,
माझ्या दत्ता अवधूता ब्रह्मचारी.
करी कराड कोल्हापुरी,
भिक्षा करी कराड कोल्हापुरी. देऊन
निद्रा करी अवधूता गिरिधारी अवधूता गिरिधारी माझा
अवधूता
ऐसा दत्त हा योगी
ऐसा
दत्त योगी अनसूयेचे पोटी हो बाळका,
अनसुईचे पोटी हो बाळका.
माधवदासासी नित्य दर्शन देई,
माधवदासासी
नित्य दर्शन देई, माझा दत्ता अवधूता ब्रह्मचारी,
माझा दत्ता अवधूता ब्रह्मचारी,
माझा दत्ता अवधूता ब्रह्मचारी.
खाली लोटांगण पाहिन रूपा तुझे.